मला असं वाटतं की ज्या पद्धतीमध्ये त्यांचं वागणं सभागृहामध्ये होतं हे खेदजनक आणि राज्याची मान खाली घालणारं होतं. मला वाटतं की सन्माननीय ठाकरे घराण्यामध्ये 3 पिढ्यांमध्ये कधी कोणी कोणाची माफी मागितली नव्हती. ambadas danve यांच्या कृत्यामुळे सन्माननीय uddhav thackeray यांना माफी मागावी लागली. यापेक्षा पण लाजीरवाणी गोष्ट ही विरोधी पक्षनेत्यासाठी काय असू शकते? ज्या पक्षप्रमुखांनी त्याच्यासाठी माफी मागितली, त्यानंतर त्यांनी जे पत्र दिलं, त्यानंतर देखील ते जर म्हणत असतील की मी दिलंच नाही, मी केलंच नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पत्रात देखील ते लिहित आहेत की सन्माननीय पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी देखील महाराष्ट्रातली तमाम जनतेची दिलगिरी आणि माफी व्यक्त केली. मग उद्धव ठाकरेंचा देखील माफीनामा त्यांना मान्य नाही का? आणि उद्धव ठाकरेंना अजून त्यांना या विषयामध्ये बदनाम करायचं आहे का? हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात येतो. काल ज्या वेळेला सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी विषय मांडला की आम्ही यावर निर्णय घेऊ, तेव्हा सभागृहाचं काम कुठेही थांबू नये, जनतेचे प्रश्न कुठे थांबू नयेत, राज्यपाल अभिभाषणावरची चर्चा, अर्थसंकल्पावरची चर्चा, नवीन योजनांची चर्चा, सर्वसामान्य जनतेची, शेतकरी कष्टकऱ्यांची चर्चा ही सुरळीत पार पडून हे राज्य सुजलाम सुफलाम व्हावं यासाठी मी स्वतःहून पुढाकार घेऊन सरकार जो निर्णय घेईल तो मान्य आहे. जर की माझ्या आईला शिव्या दिल्यानंतर पण राज्यहित सर्वतोपरी हा निर्णय घेण्यासारखा कार्यकर्ता मी आहे आणि ते मी केल्यानंतर जर आज ते मीडियासमोर येऊन जर म्हणत असतील की हे मी केलंच नाही, तर यापेक्षा वाईटपणा, त्यांच्या भाषेत मी बोलणार नाही, पण यापेक्षा वाईटपणा हा कुठलाच असू शकत नाही. मला वाटतं की माननीय उद्धव ठाकरेंनी या आजच्या त्यांच्या पुन्हा कृत्याचा त्यांना जाब विचारला पाहिजे. माननीय अनिल परब साहेब, सतेज पाटील साहेब, भाई जगतापजी, शशिकांत शिंदेजी, सचिन अहिरजी या सर्वांनी माझ्याशी चर्चा केली आणि उद्धव साहेबांचा निरोप दिला आणि त्यानंतर हा निर्णय झाला. यामध्ये जर विरोधी पक्षनेते अशा प्रकारे वागत असतील आणि पक्षप्रमुखांचा माफीनामा देखील त्यांना जर फार सोप्या पद्धतीत वाटत असेल तर उद्धवजींनी त्यांचा तात्काळ राजीनामा घेऊन त्यांना पक्षातून निलंबित केलं पाहिजे.